नमस्कार यूट्यूब मंडळी, बघू शकता आपण आज कुठं आलो आहेत कामाला. समोर कसं दृश्य आहे बघा. सगळ्यांनी कमेंट करून सांगा कसं वाटतंय, मला नक्की सांगा कमेंट करून. बघू शकताय बघा, खूप छान असा नजारा आहे, सुंदर असा व्ह्यू आहे. कोणाकोणाला आवडतं कमेंट करून सांगा. कोणी बघितलंय का नक्कीच सांगा. मी तुम्हाला पूर्ण दाखवतो. हे पूर्ण अशी डिझाईन आहे, आतमध्ये पाण्याचा तलाव आहे आणि सगळं अशी डिझाईन याला बनवलेली आहे. तर चला मी तुम्हाला पूर्ण दाखवतो. पूर्ण माहिती याच्यात दिली, अशी याची डिझाईन होणार आहे. मस्तपैकी आतमध्ये तलाव आहे, हे पूर्ण असं बनणार आहे. याची मस्त अशी डिझाईन याला बनवलेली आहे, चौकोन पूर्ण राऊंड फिगर बनवलेला आहे. हे बघू शकता, जशी खाली डिझाईन बनवली तसं वरती दाखवतात हे. तेव्हा खूप सुंदर असं बनवलेलं आहे. याच्या आतमध्ये मी जाऊन आलो आहे, तुम्हाला आतलं पण नजारा मी दाखवल लगेच. हे बघू शकताय, बघून घ्या, खूप छान आतमध्ये एवढं भारी बनवलं ना, खूप सुंदर बनवलं आहे. आणि तसाच तो व्हिडिओ पण चालू आहे, लाईव्ह पण चालू आहे. तर मी इकडे आलेलो आहे कामाला, मी आहे ह्या साईडला. दिसतं का तुम्हाला? कमेंट करून नक्की सांगा. आपण आलो आहोत ठाण्यामध्ये आणि या ठाण्यामधला दृश्य आहे खूप सुंदर आहे आणि खूप छान वाटतंय. तुम्हाला कसं वाटतंय नक्कीच कमेंट करून सांगा. बाकी <clears throat> आपल्या व्हिडिओला लाईक करा, सपोर्ट करा. खूप छान छान असे फ्लो बनवले आहेत, मी तुम्हाला दर्शवतो. तर बघू शकता, मी तुम्हाला क्लिअर दिसत नाही मला माहिती नाही. हे बघू शकताय किती सुंदर हे असं फुल बनवलेलं आहे.
करा बरं.
किती छान हे फुल बनवलंय बघा, नक्की किती छान आहे ना, खूप छान आहे ना हे फुल. आणि याची डिझाईन एवढी आणि खूप ती लास्टपर्यंत आहे, जे खूप दूरपर्यंत आहे तिकडं त्या साईडपर्यंत. तर मी म्हटलं चला तुम्हाला दाखवण्याचा नक्की प्रयत्न करू. मी तुम्हाला दिसत नाही कमेंट करून नक्की सांगा. आपल्या लाईव्हमध्ये व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे, welcome आहे. व्हिडिओला लाईक करा, सपोर्ट करा, कमेंट करा. तर मी आता तुम्हाला आतमध्ये पण दाखवणार आहे नक्की आतमध्ये कसं आहे, बाहेरून कसं होतं ते तुम्हाला आता आतून दर्शवतो मी. तर चला भेटू आतमध्ये गेल्यावर. वाटतं हे पूर्ण असं वाटतं की एकदम ओरिजिनल बनवल्यासारखं वाटतं पूर्ण. त्या टीव्हीमध्ये तेच चालू आहे. समोर कबूतर पण आहेत बघा, लोक बघतात माझ्याकडं, तरी मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय. हे बघू शकताय, खरं डिझाईन बनवली मस्त, खूप छान. हे बघा कबूतर उडत पण नाहीत, ते उडत पण नाहीत, घाबरत पण नाहीत. बघू शकताय इथली आहे ही, जवळून दर्शवतो तुम्हाला. बघू शकताय खूप सुंदर अशी तिथली आहे, खूप भारी असं लोकेशन आहे. ज्यांना कोणाला ठाणे माहीत असेल त्यांनी मला कमेंट करून सांगा. मुंबईचा लोकेशन आहे, तर नक्की सांगा मला कसं वाटतंय. खूप छान आणि खूप सुंदर वाटतंय, मला तर खूप छान वाटतंय. हे बघा जवळून पण दाखवतो तुम्हाला, खूप जवळ आलो मी आणि खरंच खूप छान वाटतंय बघायला. हे बघा पूर्ण अशी डिझाईन बनवली नाही याला, सगळी डिझाईन बनवली लास्टपर्यंत इथपर्यंत बनवली आहे डिझाईन याची. त्याच्या आतमध्ये तलाव आहे. आता हा गेट बंद आहे, मी तुम्हाला बाहेरच्या गेटनं जाऊन दाखवतो आतमध्ये कसला तलाव आहे. ते आहेत खूप छान वाटतं बघा, एवढं मोठं ऑफिस आहे, सगळं बघू शकताय, खूप सुंदर दृश्य आहे. आणि हे इथं एक LED TV लावलेला आहे बघा, त्या LED TVमध्ये सगळं दर्शवलं आहे, काय काय याच्यात आहे दिलेलं आहे ते. हे बघा, बेडूकबाई बसल्यात. काम केलं आपण, असं बांधकाम केलं झाडाचं इकडं, आणि ते समोर पण आहे, तिथं आपलं मटेरियल वगैरे पडलेलं आहे. तर तुम्हाला आता त्या तळ्याच्या आतमधला भाग मी दाखवतो. हे बघा, हे आहे आतमध्ये. हे संध्याकाळी खूप छान वाटतं. याच्यात अजून लायटिंग वगैरे लावली नाही, तर याच्यातमध्ये लायटिंग वगैरे आता लावणार आहेत. हे आतलं लोकेशन आहे. मी त्या साईडला बाहेर होतो, ते बघा ते ऑफिस जे तुम्हाला मी बाहेरून दाखवलं, दर्शवलं. आणि हे असं आहे, याचं काम चालू आहे, अजून याचं काम पूर्ण झालं नाही. हे बघा, याचं पूर्ण काम अजून बाकी आहे. याचं पाणी वगैरे सगळं काढलेलं आहे. कोणी कोणी बघितलं नक्की सांगा. याच्यामध्ये खूप छान असं ते बनवणार आहेत, लायटिंग वगैरे सगळं याची डिटेल बाहेर दिलेली आहे. याचं काम चालू आहे वाटते, कन्फर्म मला माहिती नाही. कोणी कोणी असा प्रेशर बघितला असेल मला कमेंट करून सांगा. आणि भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. माझी दुपारची सुट्टी झाली होती, त्यासाठी मी तुम्हाला हे सगळं दर्शवलं आहे. खूप छान असं झालं आहे. ऊन खूप लागतंय. हे बघा, सुंदर असा नजारा आहे, मस्त. पक्षी पण कवकवट चालू आहे पक्ष्यांची पण. तिकडं खूप लांब आहे, मी तिकडं जाणार नाही, कारण की माझी दुपारची जेवणाची सुट्टी झाली. त्या साईडला तुम्हाला त्या गेटनं जाऊन पण दाखवलं असतं, पण चला माझं काम चालू आहे बाजूला. एवढा थकलो मित्रांनो, एवढं ऊन आहे, एवढ्या उन्हात आपलं काम चालू आहे. आई वडील बोलत होते शाळा शिक, शाळा शिकलो नाही, बघा असं काम करावं लागतं आता. खूप ऊन आहे हे बघा, हे सगळं प्लास्टर झालं आहे आपलं, इकडं झालं आहे, हे बांधकाम झालं आहे, हे सगळं प्लास्टर. ऊन बघा कसं आहे, खूप ऊन आहे. थोडंसं बसलो मस्तपैकी सावलीला, लोकं बघतायत माझ्याकडे, मी व्हिडिओ काढतोय. इकडे बसलोय मी पण, काय करणार, एवढं ऊन आहे, खूप ऊन आहे. आपला व्हिडिओ आता इथं संपू. व्हिडिओ कसा आहे कमेंट करून नक्की सांगा. सगळ्यांनी बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि हे बरोबर झाले का, जमले का मला नक्कीच सांगा कमेंट. हे बघा, असं झाड आहे, खूप उंच आहे, तर असे वट्टे बनवणार आहे. तर चला भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.